दाखवत होते होते हा बघा शिंगडे बघा त्याचे, बापा बापा खतरनाक पोचे, मोठे पोचे हे भेटले एक अजून. पब्लिक पब्लिक पकडायला बघ, मावरा भरपूर आहे बाबा बाबा. चिमणी बघ चिमणी
सात तवा तरी मांडायचा माहिती.
भरला बाबा. जितारी बघ, जितारी पण आहे, एक नंबर आहे. मग कोलबी पण बारकी एवढे पडले. तर नमस्कार मित्रांनो, शेखर व्लॉग यूट्यूब चॅनल तुमचं पुन्हा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आले खाडीवर आणि पोचांची वळघण लागलेलं आहे. तेव्हा या साईडून तुम्हाला दाखवतो नंतर पोचे किती भेटतात ते. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. व्हिडिओ खूप छान होणार आहे. चला आता भेटूया पुढे.
ती दगडानं काय दिसते?
चाप आला घे टाक ना. हे बघा मस्त दोन आण, एक मस्त साईज आहे, बिग साईज आहे पोचाची.
असा टाकू ना.
हा टाक होते इकडे तुझ्या दगडापर्यंत आला पाहिजे आता.
हा बस आता चाप बस, भारी पडलाय पाक.
तिथे राहणारच नाही ती.
खाली खाली डायरेक्ट जातील. हा बघ बापा बापा पांगडं बघ त्याचं.
कार कार नाही इकडे फेक. अरे खालेलीच आहे.
नाही तर दुसरी बघतो.
नाही हाय दोन अण्णा येतील येतील वर पाक वर डायरेक्ट
ते गेलेली खाली होती पहिला इकडे कार काढून दे.
पागवर येईल का ते?
वर येल येल ती वर पाक डायरेक्ट वर.
हा इथं वर न रशी मुरून इकडं मग आम्ही वर ठेवू.
चापायला लावलं. एक ते भेटली बघ, खतरनाक आहे, बिग साईज आहे.
काय रे होती ती दगा मुरवणार तर होती पुरीची यान
हा
नाही तिथं वंड आहे ना, दगडी जाम आहे, पाणी पण आहे ना आतमध्ये यावर दगडीला गुतल जाम पाक.
पल्ली काय रे ती
कोणती नाही हाय वाटतं.
पाक दे रशी दे आमची का ना सारखा करत जा. मी खेचतो तर पल पल मी खेचतो पण
पाक खेचायला लावलाय. आपली एक तर आले, दुसरी पण आहे का काय तर
दुसरी पण आलती ना, काय गेली का काय रे?
मग पल्ली हे गुतलांबे करणार पाक
पल्ली दुसरी पळाली. बघ बापा बापा बिग साईज आहे, बिग साईज एकदम. साईज पण खतरनाक आहे.
तिकडून काढ.
बघ इकडे घे ना, लांब घे जरा. बघ
खतरा आहे थांब, चावली चावली तर कामच कारण.
बेकार आहे साईज बघ ना पोचा. रट्ट्यास आहे रट्ट्यास.
आता काढली ती बघ, खतरनाक साईज आहे, डेंजर. ही चिमणा एक आला आणि ही खरबी.
हे याच्यात नाक बोलते का नाक धर.
हां ही बघा, ही बघा, इथे एक आले. हे बघ पाक टाकायला लावलाय परत. ही बघा, ही बघा कंप्लीट आले. इथे एक साईडला एक गोटाला येऊन राहिले. हे बघा आता पाक टाकले, आता चापतील, जाऊन चापायला लागेल त्याच्यात. मस्त साईज मस्त आहे याची पोचांची, एक नंबर. भेटली का खरबी? इकडे असेल बघ, इकडे या साईडून असेलच त्याच्यात.
वरतो तर पाक डायरेक्ट पडला.
पाक बरोबर पडलाय
मग जुनीशी
असेल बघ.
पाकान गुतलायचं काय
पलाली आहे का? आहे आहे मित्रांनो, भेटली. आज आज खजाना आहे, खजाना पोचांचा. हे बघा काढली बघा, दाखव त्यांना, दाखव.
एकदाच नको टिटू वरू असल एकच नसते.
ही बघ एक नंबर आहे. वड ना पागवड काय असेल तर भेटत. एक दोन
तिथे काहीतरी समजलंय बघ.
गुतला इकडं पाक गुतलाय आहे का? एकच आहे भेटलेली.
काय चिमणा का काय आहे का?
चिमणा खरबी होती ती.
नाही चिमणा आहे त्याच्यान
चिमणा ना करबी त्या ठेवून येता पोचली जवळ आणायची ना इथं.
इकडे ठेवा लागला.
कसं आहे तू बघा त्याला पण भेटलं एक, आणि हाताने पकडली. हे बघा खतरनाक साईज आहे पोच्या.
त्यान परतीला
तुम्हाला ते हे बघा मित्रांनो आले पत्ते नाही, त्याच्यावर माहीतच नाही पडलं. हे बघा मस्त साईज आहे. हे बघ माहीतच नाही पडली त्याच्यात आले असं, नंतर बघली.
मग काढू.
हे काढायला लागले आता. भारी साईज आहे बघ, मोठीच पोचे, मोठं पोचे.
बाला सांगते बाला इकडे आण फोटो करा तुला पण करायचं.
हे बघ
स्वतः डाकू बरं इकडचा खारींचा चप्पल घालून जा तिकडे चप्पल.
बघ बघ खतरनाक शिंगड्या बघा त्याचे किती. हे बघ कवर मोठा. परत टाकतोय आता पाक, बघू इकडे. ते बघ तिकडे त्या साईड पण लागलं, भरपूर लागलं.
लाल भरत मान कर काय बघ
खतरनाक बघ, भरपूर लागले त्या साईडून पण लागलं.
ही बघ भेटलं, एक छोटीवाली भेटली, एक पलाली, मस्त भेटले.
मी अभिषेक तलाव असताना ते तलाव थोडा वावा झाला.
लाल मस्त लाल भरत होती.
एक नंबर. हे बघ उडं उडं वरती उडवतात ते.
टाईम नाही, निघून तर सुरुवात झाली.
पडली
अशाच भरलेल्या काबुलीच्या सोरल्या तर यांचं कल्याण त्या पण फादर मी यांनी नाही करून दिला तर काय करू?
बघ, खतरनाक भेटली. मोठा पोचा पलाला, मोठा होता, भरपूर मोठा होता. हा बघा हा किती साईज आहे, याच्यावर मोठा होता किती भरपूर. तो पलाला वरतीच पाग राहिला, तो पलाला. हा बघा हा भेटला, मस्त साईज. हा बघ पप्पाकडे पण दिलं.
काय वस्तू आहे
एक नंबर, खायला पण एक नंबर लागतं ना पोचे.
याच्यात नाक घातला तर ना कर रे ना.
बिग साईज आणि बिग साईज. तुकडा पाडल तुकडा, फांगडे बघ त्याचे किती खतरनाक.
हा
एक नंबर बघ, खायला पण एक नंबर हा, चविष्ट.
ही ही बाई माणूस ही बाई ही आहे.
ती हे बघा आपण पकडायला लागलाय बघा, भेटली का रे? पळाली. या साईडून जातो आता. वलगण लागले नुसती. हा बघा तात्या पकडतो इकडं या साईड. हे बघा तात्यानी पकडल्यात, भारी पकडले बघ, एक नंबर साईज. दाखवत होते होते. हा बघा शिंगडे बघा त्याचे, बापा बापा खतरनाक पोचे, मोठे पोचे अजून पकडतात. दोघं विशाल पण तिकडे त्या साईडून गेलाय आतमध्ये, अजून बघतात. भरपूर लागलेत पोचे ते बघा, पब्लिक बघा आता खतरनाक यायला लागले पब्लिक पण पकडायला.
उरव ना.
उडव ना पाक उडव जास्ती. हा असं खाली पाड, खाली पाड. खतरनाक हाताने पकडलं बघ ना कवर. एक नंबर साईज पण खतरनाक आहे त्यांची पोचांची. झाडावर पाक टाकलाय ना, चापायला लावलाय आता वर खाली जाऊन ना, पाण्यात जाऊन ना बघा चापायला लावलाय.
हातान सापडली तर निरबाला दा जा निघतो.
काम 25 झाला आता त्याचा. झाली भाजी झाली, मस्त भेटल्या ना पोचे मोठं मोठं. हे बघा मित्रांनो, हे बघा इथेच नाही भल्ली मोठी पकडली बघ, साईज बघ खतरनाक साईज आहे. पांगडे बघ त्यांची.
अरे दोन होत्या, दोन, एक पल्ली पल्ली.
पडली का?
हे बघ बेकार काम आहे इथे आता पण. हे रे इथे
मग डेंजर काम आहे आता, अजून पकडू आपले. मावरा तर
भेटतील अजून भरपूर भेटतील.
पाणी यायला लागलंय ना.
भरती लागली आता, मस्त वळघण लागली त्यांची पोचांची.
त्यांना भेटली
अरे ना
बिग साईज, बिग साईज आणि बिग साईज सगळे.
मुनीष पाठव तर फोटो असा याला तुझ्या ह्याच्याने.
बघ बरं
धरली
तेच बरं. हाय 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 बघ
बा चांगला काम दोन हात नाही.
एकच आहे. हे बघ, एक आहे बघ.
कुठं दाखल
बघ
असा
झाल
हे बघ, इथं पण टाकतो, इथं मी टाकतो.
बघ
थांब जरा, ए या कर, घुसो हात जरा, हात घुसो,
बाबू का होते घरी?
हे बघ
खेस खेस.
तू कधी आला रे? ते दाखवतो तुम्हाला आता. दाखव किती भेटले. ही एक रट्ट्यात भेटल्याशी काम 25 आहे.
बघ किती धरल्या नाही बघ.
हो हो, एक नंबर काम आहे. हा कोली नाकवा दाखव, रट्ट्यात अशी खतरनाक काम आहे.
हे बघ आज तर पीस भेटान.
एक नंबर साईज पकडलाय. अजून पकडायचे आहेत का?
मित्रांनो बोक्षी मांडलेली आहे, बोक्षी पण मांडलेली आहे आम्ही. त्याच्यात पण असेल मोठे पोचे ना ते अलग अलग प्रकारचा मावरा भेटेल, बघू शकता.
ते इथं पकडू ना.
बघा इकडे बोक्षी मांडले चालले आता उचलायला ते तात्याशी.
पहिला चालतो ना, पहिला तवा पाहिजे होता. एक वर्ष काला झालता सपला, यो अख्खा गोल काला झालता.
मावरा भरपूर लागलेला सांगा इकडे. हे बघा या साईडला,
रशी पाहिजे होती, रशी बांधरायला पण नीट.
ही बघा बोक्षी.
इकडे गोठाला आहे, गोठाला घरी हा. वर
तिकडे अजून पकडतात पोचे भरपूर.
गेला का काय तर काय माहिती. इकडे तिथे होते दोन्ही चालतो ना पहिला ते पालावा आहे. हाजऱ्या होत्या.
इथंच निसला असता तर उलट.
मग त्याच ना इथंच निसाय पाहिजे होता. मावरा भरपूर आहे बाबा बाबा. चिमणी बघ, चिमणी
सात कवा तरी मांडायचा माहिती
भरला बाबा. जितारी बघ, जितारी पण आहे, एक नंबर आहे. मग कोलबी पण बारकी एवढे पडले ना, खतरनाक. हे बघ जितारी आहे, चिमणी पण भरपूर आहे.
आला मासा येऊ बघ.
हो बघ काला माझा बाबा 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 खतरनाक आहे.
तो थांब ना, तुला दाखवतो, तुला सांगित मी.
मासा पण मोठाच आहे, काला मासा
बघले मी.
मोठ्या साईजचा आहे, बिग. मावरा पडलाय ना बारीक, खतरनाक मिक्स आहे. जितारे बितारे आहेत त्याचे छोटेवाले. हे बघ खरबी सगळं मिक्स आहे. आता तुम्हाला दाखवतो, साफ करायला लावला का दाखवतो तुम्हाला काय काय आहे त्याच्यात.
काय पडलं काय तर पाथरला आता.
चिमणा
पुन्हा मग सगळाच मारा मग कोलबी वगैरे.
हे बघा आता पाखरायला लावलाय.
चिमणा रे, त्याला काय चिमणा लागलाय.
भारी जितारी पण आहे बारकी आणि मासा आहे मोठा आहे. पानशीला आहे ना, मी त्याला पिशवीला पानशीला या. थांब थांब जाऊ दे, थांब.
वर आहे ते.
वर आहे ते. हो बघ काला मासा बघ, जितारी बघ
टाक याच्यात टाक. दे याच्यात. त्याला घे पटकन तो.
आपण बरं वती नाही खरबी करत.
बाबा, जिताऱ्या बघ, जिताऱ्या. हो करबी,
हे घे
खाजरी
हे बघ जिताऱ्या,
त्यानं त्या खरबेर नाही सध्या काढ.
सगळा टाकला याच्यात.
असा खाली ठेव तू ते काय तवा तो वरती ते आम्ही या करत
एक नंबर जिताऱ्या पण पडलं.
स्वतः धरून नाही का.
घेऊ.
हा बघ जिथं करबी बघ बाबा बाबा साईज बघ
या बघ.
तो बैल
सरबा.
काय या?
हे घ्या घे पटापट घ्या.
हे बघ जिताऱ्या बघ,
हे काय इडले? खतरनाक. काय पानशीला आदर
करवाला मस्त मिक्स मावरा पडलाय. नाही बघ कोलबी बघ, पोचाय बघ,
चिमणी पण पडतात.
बघ दोनच पडलं ना.
गोड भरलाय.
अजून अजून दाखवतोय.
लोटत असतील का नाही आता?
हे बघा, हे बघ एक,
कार्या नाही तर कार्य.
हा एक मस्त साईजचा भरपूर पडलं नाही बघ, अजून आहे ते बघ.
हा पाहिजे कार्या पाहिजे ते चिमणी घ्या पडलं.
हा एक नरम आहे,
नरम आहे, नरम कधी
पाव कार्या बघ ना होते तिथं असतील तर दोन.
खतरनाक मावरा पडलाय बघ, मिक्स भारी मोठमोठा पण आहे ना, मिक्स आहे. बघ करब्या पण भरपूर पडलं.
पिशवी बघ एखाद चिमणी बोई.
बोई मासे, बोई मासे, चिमणी बोई, हे बघ.
इकडे दाखव ना थैलीन कॅमेरा थैलीन मार ना. दोनच पडल्या कुठे ते
हो
मग सोरा त्याच्यात होतील मोठ्या.
नाही पाण्यात टाकायला लागेल ते आता.
पाण्याला टाका लागेल ते परत.
ही चिमणी घेऊ का मोठी मोठी?
घे ना, घे.
घे ना चिमणी ती.
आता नाही नाही कुठे टापरे?
शेखर कोलबी आहे ना मोठी तिकडं. त्या कोलब्या होती खाली याची तुझी.
घे ना चांगली. काय देव का खा ना सांचे आजचा दिवस.
मित्रांनो जर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला आता बाय बाय.